नमस्कार. आता आपल्या हातातून अर्जुन गेला हे समजताच प्रिया ही बॅग भरून डायरेक्ट सुभेदारांच्या घरात येते. ती येते ती अश्विनसाठी. तिचं आता प्यादं असतं अश्विन. अश्विनचा वापर करून ती अर्जुन आणि सायलीला त्रास देण्याचं ठरवते. आता ती सुभेदारांच्या घरात तर आली आहे, पण तिची साथी अस्मिता तर आता त्या रूममध्ये नाही आहे तिला मदत करायला. आता सुभेदारांच्या घरात तिला कोण मदत करणार? उरला तो अश्विन. कारण अश्विनला तिच्याबद्दल वाईट वाटत असतं, कारण अर्जुनने तिला डच्चू दिलेला असतो. आता प्रिया ही घरात येते, प्रताप, कल्पना आणि पूर्णाजीशी बोलते आणि ती इकडे तिकडे बघत असते. सायली अर्जुनला ती शोधत असते, तर ते त्यांच्या रूममध्ये असणार असा ती विचार करते. मग ती अश्विनला शोधते आणि नंतर विचारते, कल्पना मामी अश्विन कुठे आहे ग? तेव्हा कल्पना म्हणते त्याच्या रूममध्ये आहे. आता ती म्हणते मी आले हा जरा अश्विनकडे माझं काम आहे. आणि आता ती अश्विनच्या रूममध्ये येते. अश्विन हा एकटा बसलेला असतो. तेव्हा प्रिया जाऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवते. अश्विन मागे वळून बघतो तर प्रिया असते. आता प्रिया लगेच त्याला मिठी मारून रडायचं नाटक करते की तिला खूपच वाईट वाटतंय, तिला खूपच त्रास झाला आहे अर्जुनने तिच्याशी लग्न केलं नाही म्हणून, आणि त्याचा हात धरते. असं त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते, त्याला आपल्या जाळ्यात खेचत असते. तेवढ्यात तिथे कल्पना येते आणि कल्पना बघते तर कल्पनाला धक्काच बसतो. आता कल्पना येते आणि प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, लाज नाही वाटत का गं तुला असं वागताना? अगं तुझं अर्जुनवर प्रेम होतं ना, मग अश्विनच्या गळ्यात गळे घालून काय रडतेस? त्याच्या हातात हात घेऊन काय रडतेस? अगं अर्जुन हातातून गेला म्हणून तू आता अश्विनच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतेस, लाज नाही वाटत का गं तुला? चल आत्ताच्या आत्ता बाहेर निघ. आता मात्र अश्विनला देखील धक्का बसतो. अश्विन मूर्खाला काही समजतच नसतं की प्रिया त्याला जाळ्यात खेचण्याचा प्रयत्न करते. आता अर्जुन तिच्या गळाला लागला नाही म्हणून ती आता अश्विनला अडकवण्याचा प्रयत्न करते. हे मूर्ख अश्विनला कळतच नाही. तो तर प्रियाबद्दल त्याला वाईटच वाटत असतं. कल्पना म्हणते, चल निघ, अश्विन तुझ्या लक्षात येते का? अरे ही मुलगी आपली घरची सून होणार होती, अश्विनची बायको होणार होती आणि ती आता तुझ्या जवळ येऊन एवढ्या रडण्याचा प्रयत्न करते. ही सगळी नाटकं आहे तिची, चल आत्ताच्या आत्ता बाहेर निघ. आणि ती प्रियाच्या हाताला धरते आणि फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा पूर्णाजी आणि प्रताप म्हणतात, कल्पना काय झालं, काय करतेस तू? तू प्रिया तन्वीला बाहेर का काढतेस? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, तुम्हाला माहीत नाहीये हिने काय केलं आहे ते. अहो संधीचा फायदा घेऊन आता आपल्या अश्विनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होती. अर्जुनशी लग्न झालं नाही म्हणून आता अश्विनला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते. ते ऐकून पूर्णाजी आणि प्रतापला मोठा धक्काच बसतो. काय तन्वी असं करू शकते? कल्पना म्हणते, तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? मी आता बघितलं, ती तसंच करत होती, अश्विनला विचारा. अश्विन म्हणतो हो. आता मात्र पूर्णा आजीला देखील तन्वीचा खूपच राग येतो. ते तन्वीच्या सनकन कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली ग?
सुभेदारांची सून होण्यासाठी तू आता एवढ्या खालच्या पातळीला जाणार आहेस का? चल निघ इथून. आणि ते प्रियाचा बोजा विस्तारा घेऊन आलेली बॅग बाहेर फेकतात. तिला आता घराबाहेर काढतात. प्रियाला मोठा धक्काच बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.